जायकवाडी धरणात नगर नाशिक धरणातून पाणी सोडल्यापासून या पंधरा दिवसांमध्ये चार पॉईंट चारशे अठ्ठावीस टीएमसी पाणी जमा झालं असून सध्या जलसाठा नऊ पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांवर आला आहे. जायकवाडी धरणात एक नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टीएमसी पाण्यापैकी जायकवाडी धरणात या पंधरा दिवसांमध्ये चार पॉईंट चारशे अठ्ठावीस टीएमसी पाणी आलं आहे. दारणा, मुळा आणि गंगापूरची आवक बंद झाल्यानं आता निळवंडे धरणातून दोन हजार क्युसेस पाण्याची आवक सुरू आहे. सध्या जायकवाडीचा पाणीसाठा नऊ पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांवर आला आहे. पाणी जायकवाडीत येण्यापूर्वी चार पॉईंट तेहतीस टक्के पाणीसाठा होता, त्यात चार पॉईंट चारशे अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. जायकवाडी धरणात मराठवाड्याची तहान भागविण्यासाठी बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टीएमसी पाणी सोडण्यात आलं. यात मुळा प्रकल्पातून एक पॉईंट चौऱ्याहत्तर टीएमसी, गंगापूर प्रकल्पातून एक पॉईंट छत्तीस टीएमसी, प्रवरा प्रकल्पातून सहा पॉईंट पन्नास टीएमसी आणि दारणा प्रकल्पातून तीन पॉईंट चोवीस टीएमसी पाणी सोडण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार एक नोव्हेंबरपासून जायकवाडी धरणामध्ये वरील धरणातून पाणी सोडण्यास प्रारंभ झाला. यापैकी एक टीएमसीच्या जवळपास पाणी अहमदनगर आणि इतरत्र वगळण्यात आलं आहे. यामुळे जायकवाडीत ज्या वेगाने पाणी येणं अपेक्षित होतं त्या वेगाने पाणी जायकवाडी धरणात आलं नाही. पाण्याचा कमी वेग झाल्यानं पुरेसे पाणी पोहोचलेच नाही. यामुळे उपलब्ध पाणीसाठ्यावरून किमान सहा महिने पुरेल एवढा पाणीसाठा जायकवाडी धरणात उपलब्ध झाला आहे.
Twenty-nine seconds.